मुख्यमंत्री सहाय्यता निधी धर्मादाय रुग्णालय मदत कक्ष, डिसेंट फाउंडेशन पुणे आणि सार्वजनिक विश्वस्त खालसा माळीवाडासह ताजनेमळा संस्था संचलित खालसा माळीवाडासह ताजनेमळा गणेशोत्सव मंडळ जुन्नर यांच्या संयुक्त विद्यमानं श्री गणेशा आरोग्याचा या आरोग्यदायी उपक्रमाअंतर्गत बुधवार दिनांक 3 सप्टेंबर 2025 रोजी दत्त मंदिर खालसा माळीवाडा येथे भव्य मोफत आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आलं. या शिबिरात हृदयरोग, मूत्ररोग, कॅन्सरपूर्व तपासणी, हाडांचे आजार, स्त्रीरोग व कॅन्सर तपासणी, त्याचबरोबर बीपी, शुगर, रक्तातील विविध तपासण्या अशा अनेक तपासण्या व उपचार प्रख्यात तज्ज्ञ डॉक्टरांच्या उपस्थितीत मोफत करण्यात आले. यामध्ये Shri hospital Alephata, Doke hospital Narayangaon, Alephata hospital आणि हिंद लॅब जुन्नर यांच्या या उपक्रमात सक्रिय सहभाग होता. याशिवाय शिबिरात 45 ज्येष्ठ नागरिकांना आयुष्यमान वयवंदना कार्डांचं मोफत वाटप करण्यात आलं. तसेच 40 वयोवृद्ध आजोबांना आधाराच्या काठ्या वाटप करून समाजोपयोगी उपक्रमाला विशेषत्व प्राप्त झालं. शेकडो नागरिकांनी या आरोग्य तपासणी शिबिराचा लाभ घेतला. यावेळी डिसेंट फाउंडेशनचे संस्थापक जितेंद्र बिडवई, माजी नगराध्यक्ष अनिल मेहर, सचिव डॉक्टर यब्बी आतार, ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष प्राध्यापक एकनाथ डोंगरे, डॉक्टर रचना घोडे, डॉक्टर विशाल घोडे, शिबिर समन्वयक कृष्णा रोकडे, प्रयोगशाळा समन्वयक मंगेश साळवे, तपासणी तज्ज्ञ सपना बेलवटे, आरोग्य मित्र पूनम लोखंडे, प्राजक्ता ताजने, गणेश मेहर, सत्यवान खंडागळे, संस्थेचे अध्यक्ष बळीराम थोरात, मंडळाचे अध्यक्ष योगेश मेहर, शुभम भुजबळ, संजय ताजने, लालचंद गुप्ता, बाळासाहेब ताजने, सुभाष बोपले, घनश्याम सुरगुडे, संतोष मेहर, बळीराम थोरात, शशिकांत वराडी, दत्ता वाघचौरे, बाळासाहेब मेहर, ज्योती मेहर, सुरेखा ताजने, दत्तात्रय ढेकणे, सचिन ताजने व नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, Aaj 24 तास, जुन्नर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.